नमस्कार, जय श्री कृष्णा. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण कृष्णाची गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन गवळणी ऐकण्याकरिता संत कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. बालपणामध्ये लागला छंद, मनामध्ये आठविले हरी गोविंद. लागला छंद विसरू कशी, लागला छंद विसरू कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरी भजनात मीरा रमली कशी, हरी भजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. गोऱ्या कुंभाराच्या घरी मडके घडविले, सासूबाईने सखूला खांबाशी बांधिले. तुकड्या दास म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुकड्या दास म्हणे मीरा तू अशी ग कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. हरिभजनात मीरा रमली कशी, हरिभजनात मीरा रमली कशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी, तुझ्यासाठी झाली देवा वेडी पिशी. गोपाल कृष्ण भगवान की जय. धन्यवाद.